श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे माझ्या ब्लॉग स्वामींच्या ह्या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व इच्छा पूर्ण करू हीच माझी स्वामींची प्रार्थना.
मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मिठाचा वापर करून आपल्याला अशक्य ही गोष्ट शक्य करता येते. जगामध्ये प्रत्येक श्रीमंत गरीब माणूस असतोच. गरीब माणसाला श्रीमंत होण्याचे खूप मोठे स्वप्न असते, परंतु असे होणे शक्य होत नाही. काही सोपे तंत्र उपाय केले तरी हे स्वप्न सत्यात येऊ शकत नाही. धनवान बनण्यासाठी असे गुपित गूढ आज येथे आपल्याला मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यानं आपण देखील श्रीमंत होऊ शकतो. ज्योतिष आणि इतर माध्यमांचा अभ्यास केल्यावर श्रीमंत व्हायचे येथे सांगण्यात येत आहे, ज्याने चमत्कारिक रूपात धनवान होण्याचा मार्ग मोकळा होईल. प्रत्येकाला मोठं होऊन खूप पैसा कमवावा, श्रीमंत राहावं असं वाटत असतं. कष्ट करून धनसंपत्ती मिळून घरच्यांना सुखी ठेवायचे असते. परंतु काही अशा गोष्टी असतात मित्रांनो, ज्यामुळे तुमचे प्रयत्न थांबतात. घरात नेहमी दारिद्र्य येते, अमंगल अलक्ष्मी वास करते व घर नकारात्मकतेने भरून जाते. अशा काही गोष्टी कारणीभूत असतात ज्या गोष्टींमुळे घरात नकारात्मकता ऊर्जा प्रवेश करते आणि ही अवस्था होते. आणि अशा काही गोष्टी तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे, ज्यामुळे तुम्ही परिस्थिती सुधारण्यास मदत होईल. मिठाचा वापर करून घरामधील नकारात्मकता आपण पूर्णपणे नष्ट करू शकतो. श्रीमंत झालेले काही लोक असे पाहिलेले आहेत की अशा छोटा छोटा उपाय करूनही आपल्याला श्रीमंत होता येते. आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी पुढे जाण्याअगोदर व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर सबस्क्राईब करा व कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहिला विसरू नका. तंत्रशास्त्रामध्ये असं म्हटलं आहे की मीठ हे नकारात्मक ऊर्जा नष्ट करण्यासाठी वापरले जाते. मीठ हे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित करते. काही लोक वशीकरण करण्यासाठी मिठाचा वापर करतात तंत्रशास्त्रामध्ये, तर काही लोक रातोरात श्रीमंत होतात. त्यामुळे घरातील वायव्य कोपऱ्यात काचेच्या छोट्या भरणीमध्ये खडे मीठ ठेवावे. असं करण्याने त्या मिठामध्ये घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा शोषली जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये मिठाला चंद्र आणि शुक्राचा कारक मानला जातो. मिठाला स्टीलच्या आणि लोखंडाच्या भांड्यामध्ये ठेवायचं नसतं. चंद्र आणि शुक्राचं मिलन झाल्यामुळे दुःख आणि शोकाचं कारण बनतात. त्यामुळे मिठाला नेहमी प्लास्टिकच्या डब्यात ठेवायचं असतं किंवा काचेच्या डब्यात तुम्ही ठेवू शकता. याचे चांगले परिणाम तुम्हाला पाहायला मिळतील. जर तुम्हाला कोणती व्यक्ती आवडत नसेल तर तिचे मीठ खाऊ नका. जर कोणी पापी मनुष्य मनुष्याचं मीठ जर तुम्ही खाल्लं गेलं, त्याच्या घरी जेवण केलं तर तुमचं जीवन देखील त्याच्या जीवनासारखंच होऊन जातं. त्यामुळे तुम्ही न आवडणाऱ्या तसेच पापी मनुष्याच्या घरी जेवण करू नका. त्यांच्या घरच्यांना मीठ आणि मिठाचे पदार्थ अजिबात खाऊ नका. या गोष्टींकडे अवश्य लक्ष द्या की कोणाच्या दबावाखाली येऊन देखील मिठाचे सेवन करू नका. यामुळे तुमचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं. मीठ त्याचंच खावं ज्याचे संस्कार खूप चांगले आहेत, जे नेहमी सदाचरण करतात, इतरांना दुःख पोहोचवण्याचा कधीच विचार त्यांच्या मनात येत नाही, इतरांचं वाईट व्हावं, इतरांबद्दल द्वेष करत नाहीत, दुसऱ्यांचे वाईट होईल असं कधीच कोणतं काम ते लोक करत नाही. तर ते नेहमी सद्गुणी माणसं असतात. त्यांच्या घरचं मीठ अवश्य खावं, त्यांचे गुण देखील तुमच्यामध्ये उतरतात, ते तुमच्यासाठी देखील शुभ असतं. मीठ आणि काच हे दोन्ही राहूचे कारक मानले जातात. त्यामुळे मिठाला नेहमी काचेच्या बरणीत ठेवायचं असतं. टॉयलेट आणि स्नानगृहामध्ये निगेटिव्ह ऊर्जा खूप असते. त्यामुळे टॉयलेट आणि स्नानगृहामध्ये नेहमी मीठ काचेच्या बरणीमध्ये ठेवावे. त्यामुळे नकारात्मक शक्तींचा प्रभाव कमी कमी होऊ लागतो आणि राहू या ग्रहाचा दुष्प्रभाव बाथरूममधूनच होत असतो. त्यामुळे राहूचा प्रभाव आपल्या आयुष्यामध्ये कमी होण्यासाठी बाथरूममध्ये काचेच्या छोट्याशा बरणीमध्ये अवश्य मीठ ठेवावं. तसेच बाथरूममध्ये असलेले सूक्ष्म किटाणू नष्ट होतात, त्याच्याकडे असणारी वाईट शक्ती देखील दूर होते, अनेक आजारांपासून सुटका होते. तुम्ही एखाद्या काचेच्या वाटीत देखील मीठ ठेवू शकता. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला अथवा अमावस्येला हे मीठ तुम्ही बदलायचे. मीठ घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊ देत नाही व असलेली नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचं मोठं काम करते. त्यामुळे घरामध्ये फरशी पुसताना मीठ घरामध्ये नकारात्मक ऊर्जा येऊ देत नाही व असलेली नकारात्मक ऊर्जा दूर करण्याचे काम करते. त्यामुळे घरामध्ये फरशी पुसताना खडे मीठ अवश्य घाला. त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा प्रभाव वाढतो. मिठाच्या पाण्याने फरशी जर पुसली तर घरामध्ये धनाचा प्रभाव वाढतो व कर्जापासून मुक्ती मिळण्यास सुरुवात होते. मिठाच्या पाण्याने रविवारी अवश्य पोछा मारावा. त्यामुळे पैशासंबंधी, धनासंबंधी तुमच्या ज्या काही समस्या असतील त्यातून मुक्तता होते, अडकलेले पैसे परत मिळतात. मीठ सांडणे खूप वाईट मानलं जातं. आपल्या वास्तुशास्त्रानुसार देखील मिठाचं सांडणं किंवा फरशीवर मीठ सांडणे खूप अशुभ समजलं जातं. मीठ सांडणे म्हणजे चंद्र आणि शुक्र कमजोर होताना दिसतात आणि आपले ग्रह चंद्र शुक्र कमजोर झाल्यामुळे त्याचे शुभफळ आपल्याला मिळत नाही. जर कोणी मीठ मागितलंच तर ते लगेच उजव्या हाताने देऊ नये. उजव्या हाताने मीठ लगेच दिलं तर त्या दोघांमध्ये भांडण होण्याची शक्यता असते. सायंकाळच्या वेळी देखील जर कोणी मीठ मागत असेल तर देऊ नये. मीठ, पीठ, दही, लोणी अशा वस्तू सायंकाळच्या वेळी कोणीही कितीही मागितल्या तरीसुद्धा देऊ नयेत. यामुळे आपल्या घरातील लक्ष्मी घर सोडून निघून त्यांच्या घरी जाते. लक्ष्मी ही समुद्रकन्या आहे, त्यामुळे मिठाचा आणि लक्ष्मीचा खूप जवळचा संबंध आहे. त्यामुळे सायंकाळच्या वेळी जर कोणी मीठ मागत असेल तर अजिबात देऊ नये. रात्री झोपताना मिठाच्या पाण्याने हातपाय धुवून झोपल्यावर चांगली झोप लागते. तसेच राहू आणि केतूचा दुष्प्रभाव देखील कमी होतो. तंत्रशास्त्रामध्ये दरिद्रते दूर करण्यासाठी आणि बरकत मिळवण्यासाठी मिठाचे अनेक तोटके उपाय केले जातात. त्यामुळे मिठाला एका काचेच्या बरणीमध्ये ठेवून त्याच्यामध्ये 4-5 लवंगा ठेवाव्यात. असं करण्याने माता लक्ष्मीची कृपा आपल्या घरावरती राहते व घरामध्ये सुखाचा वर्षाव होत असतो. काही वेळा मनामध्ये बेचैन होते, मन कुठेही स्थिर राहत नाही, व्यक्तीला चिंता आणि मानसिक तणाव सतावत असतो. यावेळी खूप साऱ्या समस्यांनी घेरलेले असते. त्यावेळी स्वतःच आपल्या उजव्या हातामध्ये मीठ घेऊन 7 वेळा डोक्यापासून पायापर्यंत उतरून घ्या आणि वॉश बेसिनमध्ये वाहून द्या. असं केल्याने तुमची चिंता दूर होईल, तुमचे मन लागेल, कार्य सुरळीत चालू राहतील. पती पत्नींमध्ये नेहमीच तणावाचं वातावरण असेल तर त्यावेळी मिठाचा उपयोग नक्की करा. एका काचेच्या वाटीमध्ये सैंधव मीठ घेऊन बेडरूममध्ये ठेवावे. त्यामुळे त्या बेडरूममधील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होते आणि घरातील वातावरण देखील सुधारते. पती पत्नीच्या संबंधामध्ये परस्परामध्ये प्रेम संबंध सुधारतात, त्यांच्या नात्यामध्ये मधुरता येते. सैंधव नमक किंवा पांढरे मीठ याचा छोटासा तुकडा बेडरूमच्या एका कोपऱ्यात ठेवल्याने पती पत्नीमध्ये प्रेम हे वाढत जाते. बऱ्याच वेळा जीवनामध्ये पैशाची कमी भासू लागते आणि आर्थिक स्थिती बिघडली जाते. सर्वांनाच वाटते की घरामध्ये सुखशांती व समृद्धी असावी, लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये असावा, घरातील सगळे व्यक्ती व्यवस्थित असावे असे सर्वांनाच वाटते. अशा वेळी एका ग्लासामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये खडे मीठ टाकून दक्षिण पश्चिम या कोपऱ्यामध्ये तो ग्लास ठेवावा आणि एक लाल रंगाचा बल्ब त्या कोपऱ्यामध्ये लावावा. असं केल्याने आर्थिक समस्या दूर होतात. काहीच दिवसामध्ये तुमच्या घरातील सर्व संकटे नष्ट होऊन जातात. आपण हा उपाय करण्यासाठी वेळोवेळी त्या ग्लासमधील पाणी बदलणे गरजेचे आहे. रविवारी व मंगळवारी हा उपाय नक्की करावा व पाणी देखील बदलावे.
लोकांना नोकरी मिळत नाही किंवा बिझनेसमध्ये तोटा होत आहे, अशा लोकांसाठी शास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत. तुमच्या हातामध्ये बारीक मीठ घेऊन डोक्यापासून पायापर्यंत 3 वेळा उतरवून दरवाजाच्या बाहेर वाहत्या पाण्यामध्ये टाकून द्या किंवा शौचालयामध्ये टाकून ते पाणी फ्लश करा. निश्चितच तुम्हाला त्याचा लाभ होईल. तुमच्या जीवनातील सर्व अडथळे नक्की दूर होतील. तुम्हाला सुखाचा अनुभव नक्की येईल. या उपायाने अनेक लोकांना फरक पडलेला आहे. खूप पूर्वीपासून लहान मुलांवरून मीठ उतरून पाणी वाहत्या पाण्यामध्ये ते मीठ वाहत्या पाण्यामध्ये टाकतात. असं केल्याने लहान मुलांना दृष्ट लागत नाही, आजारी पडत नाही किंवा आजूबाजूच्या वाईट शक्तींचा प्रभाव देखील लहान मुलांवर पडत नाही. आठवड्यातून एकदा आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ टाकून आंघोळ केली तर लागलेली वाईट नजर देखील निघून जाते. जर कोणाला त्वचेसंबंधित कसलेही ॲलर्जी असेल तर त्यांनी हा उपाय नक्की करावा. आंघोळीच्या पाण्यात मीठ टाकून आंघोळ केल्याने नकारात्मक ऊर्जा, नजरदोष सर्व काही निघून जाते व त्यामुळे आपल्याला सकारात्मक विचार प्रदान होतो. व्यक्तीला त्याचे खूप लाभ मिळतात. जर कोणी मोठ्या आजाराने त्रस्त झाले आहे त्यावेळी आजारी व्यक्तीच्या डोक्याजवळ काचेच्या बरणीमध्ये खडे मीठ भरून ठेवा. आजारी व्यक्तीच्या डोक्याजवळ काचेच्या बरणीमध्ये खडे मीठ ठेवणे आणि हे खडे मीठ रविवारी किंवा मंगळवारी बदलावे. दर आठवड्याला हे करत राहिलात तर मीठ त्या व्यक्तीजवळील सर्व नकारात्मक ऊर्जा शोषून घेते व त्या व्यक्तीच्या तब्येतीत हळूहळू सुधारणा होऊ लागते. त्या व्यक्तीच्या आरोग्यामध्ये सुधारणा होते. या उपायाबरोबर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेणेही आवश्यक आहे. मित्रांनो, मिठाचे हे छोटे छोटे तोटके आपण पूर्वीपासून आपले आजी पंजोबा वगैरे तेव्हापासून आपण बघत आलेलो आहोत, ऐकत आलेलो आहोत. आपण आत्ता पण आपल्या लहान मुलं जर किरकिर करत असेल तर त्यांच्यावरनं मीठ नक्की उतरून टाकतो. थोड्याच वेळात मुलं शांत झोपतात. ही खरंच रियालिटी आहे मिठाची. तुम्ही हे सगळ्या कृती ट्राय करून बघा, प्रयत्न करा, प्रयत्नार्थी परमेश्वर. व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजा विराजे योगीराज ब्रह्मांड गुरु सच्चानंद श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अक्कलकोट विजय श्री स्वामी समर्थ. बाय.